हरिओम मंडळी, journey with arpita सोबत तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आज आश्रमामध्ये आणि हिला एक सुंदरसं फुल वाटेमध्ये सापडलं आणि आजी मी व्हिडिओ काढते म्हणून डोक्यावर पदर घेत आहे ना. हा आमचा बाजा, त्याची काही तब्येत ठीक नाही आहे. आणि बाबा वाचत होते ग्रंथ, तर बाबा ग्रंथ वाचतायत तर आम्ही थोडासा पसारा काढला, म्हटलं आवरून घेऊ, दिवाळी जवळ येते आणि आम्हाला जायचं यात्रेला. मग यात्रेवर आ यात्रेहून आल्यानंतर आमचं आवरणं होणार नाही म्हणून आम्ही आम्हाला काही काम नव्हतं, तर आत्ताच तर दिवाळीचं आवरून घेऊ म्हटलं. आणि मी व्हिडिओ काढत होती म्हणून बाबा हसत होते आणि ही बाबाला काहीतरी म्हणत होती, बरण्या पण पुसत होती. आणि नंतर मग मी पण थोडंसं आवरू लागले आणि बाकीचा सर्व पसारा पडला होता. बघा तुम्ही किती पसारा पडला. आणि आम्ही नंतर पोरांनासुद्धा कामाला लावलं, त्याला आम्हाला जड वस्तू उचलत नव्हत्या म्हणून त्यांना म्हणलं चला कामाला, त्यांना पण का कामाला लावलं आणि आम्ही पण थोडंसं काम केलं. आणि आता आम्ही निघालो घरी. आपण पण भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.